ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हंचिनाळ येथे युवकाची आत्महत्या. हंचिनाळ केयास येथील विशाल आप्पासो हळीजबाळे वय तेवीस या युवकाने घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना रविवारी घडली. या घटनेची नोंद ग्रामीण पोलिसात झाली आहे.
मयत विशाल याचे कुन्नूर येथे सलून दुकान आहे. रविवारी सकाळी घरी कोण नसल्याचं पाहून विशाल याने दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना लक्षात आल्यानंतर कुटुंबियांसह परिसरातील नागरिकांनी याची माहिती ग्रामीण पोलिसांना दिली. त्यानुसार घटनास्थळी उपनिरीक्षक शिवराज नाईकवाडी यांनी भेट देऊन पाहणी करून पंचनामा केला. याबाबत विशालचे वडील आप्पासाहेब हळीजवाडे यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.